भिक्खू आहे ते त्यांच्यासाठी विपश्यना केंद्र, भिक्खू निवास, ॲम्फी थिएटर आहे, पाली आणि संस्कृत अभ्यास केंद्र, सुसज्ज ग्रंथालय, audio visual room, art gallery, meeting hall अशी अनेक वेगवेगळी कामं जी तिथे आपण उभी केलेली आहेत. आणि त्या आज दुपारी चार वाजता हे नॉर्वेचे जे मेडिटेशन सेंटरचे बुद्ध भिक्खू आहेत मठी म्हणून आणि बुद्धगयाचे आर्यपाल यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण सोहळा होतो आहे. तर कार्यक्रम मोठा आहे आणि आता आपण पाहतो की तेरा ऑक्टोबरला जवळजवळ तीन लाख लोक आता इथे येतात बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी. पहिल्यांदा मुक्तिभूमी जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली धर्मांतराची. दुसरी दीक्षाभूमी नागपूर जिथे त्यांनी दीक्षा घेतली बौद्ध धर्माची. आणि तिसरी जी आहे त्यांचं महापरिनिर्वाण जे झालं ती चैत्यभूमी मुंबईला दादरला.
तर असं आहे ते मी या मुक्तिभूमीचं सुद्धा फार मोठं महत्त्व आहे आणि म्हणून ते आम्ही जे आहे तीस पस्तीस कोटी रुपये खर्च करून ती चांगली आपण त्याचं डेव्हलप केलेली आहे.
लोकसभा निवडणुकीची भाजपने यादी जाहीर केली, त्याच्यात महाराष्ट्राचा एकही उमेदवार जाहीर केला नाही. काय वाटतं, याचं कारण काय असू शकतं?
महाराष्ट्राचं म्हणजे महाराष्ट्राची यादी तयार नसेल, परंतु महाराष्ट्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता कृपाशंकर सिंग त्याला मात्र जौनपूरमध्ये त्याचं जन्मगाव तिथून तिकीट मिळालं आहे. आणि काय आता काही काही राज्य जे काय सगळ्याच राज्याचं थोडंच जाहीर झालं, अजून खूप व्हायचे, दोन तीन याद्या निघणार आहे. जसं जसं सगळ्या महाराष्ट्र राज्यसुद्धा मोठं आहे, अठ्ठेचाळीस खासदार आहे, त्यामुळे पूर्णपणे त्याची चाचपणी, त्याची निवड वगैरे सगळी झाली की त्याच्यानंतरच जाहीर होईल.
तीन पक्षाचं इथे सत्ता असल्यामुळे काही अडचणी येत असतील असं वाटतं
काही अडचणी नाही त्याच्यामध्ये.
जागा वाटपासंदर्भात?
नाही, असं आहे की प्रत जे त्यांची जी आहे प्रत्येक पक्षाची निवड समिती असते, त्याच्यावर प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास, त्याच्याविरुद्ध कोण आहे, तिथे अडचणी काय आहे, या सगळ्याचा उहापोह होत असतो. तो काय एका रात्रीमध्ये एवढ्या पाचशे सहाशे उमेदवार कसे काय ठरवणार?
सर, राष्ट्रवादी
अजित अजित दादा
कित्येक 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 वेळा बसावं लागेल, कित्येक वेळा हळूहळू हळू याद्या येतील.
राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून किती जागांची तयारी आहे?
मागणी किंवा दावा आहे.
साधारणपणे माझ्या माहिती दहा लोकसभेच्या जागा आम्ही मागितलेल्या आहेत अजितदादा पवार गटाने.
साहेब, एक विषय असा आहे की महाविकास आघाडीने तर त्यांचे बेचाळीस उमेदवार जाहीर केलेले, मात्र त्यातही वंचितचा अजून नक्की होत नाही आहे. काय सांगणार?
त्याच्याबद्दल मी काय सांगणार, त्यांचं काय चाल एन सी पी तर रोज वेगवेगळं काहीतरी ऐकायला मिळतं, त्यांचा त्याच्यावर मी काही भाष्य करणं बरोबर होणार नाही.
सर, याला जोडून
ते ठरवतील काहीतरी अडचण असेल,
नाही, पण नेहमी
याला जोडून एक प्रश्न असा आहे की प्रकाश आंबेडकर म्हणताय महाविकास आघाडीच्या बैठकांना जाऊ नका, म्हणजे कुणी कार्यकर्त्यांनी जाऊ नका असं ते आता एक कालच आदेश त्यांनी हे केलाय.
मी काय ऐकलं नाही, परंतु काय त्यांचं चाललेलं आहे त्यात थोडं वाट पाहावी लागेल. त्यांचं फायनल डिसिजन काय होत आहे काय नाही, ते स्वतंत्र उभे राहतात सगळीकडे, ते बघावं लागेल.
त्यांच्यावर नेहमी एक आरोप पण होतो आहे की ती भाजपची बी टीम आहे.
सध्या तरी काय असा आरोप मी काय ऐकला नाही आहे. मागे तो आरोप करत होते,
सर एक
साहेब, ह्या निवडणुकीमध्ये अनेक वेळेला असं आता जागा वाटप झाले नाही, परंतु जे काही स्टँडिंग खासदार आहेत तर ते पक्षाचं दुसऱ्या पक्षामधून निवडणूक लढवतात असं एक चर्चेचं सूर सुरू झालेलं आहे. काय सांगाल?
मला काही कल्पना नाही आहे, परंतु अनेक लोक इच्छुक असतात आणि प्रत्येकाला वाटतं की पक्षाने मला उमेदवारी द्यावी. काही लोकांना वाटतं की या दुसऱ्या पक्षात गेल्यामुळे आपण निश्चितपणे निवडून येऊ, म्हणून सुद्धा तिकडे डोळे लावून बसलेले असतात. या सगळ्यांचा विचार केला जातो.
सर एक भाजपचा नारा आहे, अबकी बार चारशे पार.
मग
काय अबकी बार चारशे पार?
होईल ना, भाजपने जो नारा दिला आहे अबकी बार चारशे पार, तो निश्चितपणे होईल. कारण असंच चित्र जे आहे देशभरामध्ये आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे.
जरांगे पाटील वारंवार फडणवीसांवरती आरोप करताय की माझा घात करता. आजही त्यांनी स्टेटमेंट दिले की फडणवीस लोकांना पुढे पाठवून, कार्यकर्त्यांना पुढे पाठवून माझा घात करायचा प्रयत्न करताय. काय वाटतं तुम्हाला?
कोण त्याचा घात करेल आणि काय तुम्ही त्याचं घेऊन बसला आहे? तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो, काय परत तिकडे अंतर तेवाली सराटीला धावतो, परत म्हणतो मी हे करेन, परत म्हणतो माझ्या छातीत कळ, परत चालला हॉस्पिटल. काय त्याचं घेऊन बसलेलं आहे? काय तर झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे ते सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे, सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं, सगळं काय केलं, बिंदू नामावलीसुद्धा ठरवून आता जे काही भरती आहे, नोकर भरती आहे सरकारी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या देण्याचं जी आर निघाले. आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते, आणि ते न ऐकणारे ते मारुतीचे शेपूट आहे, ते वाढणार आहेत. काय केलं तरी चालूच आहे. एक प्रसिद्धीची सुद्धा एक नशा चढते आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते,
सर
त्याच्यामुळे ती चढलेली आहे.
सर काल बारामतीमध्ये जे एक नमो महामेळावा झाला तिथे तुमची उणीव भासली.
माझी माझा काय संबंध होता तिथे? बारामतीचे जे काय लोकप्रतिनिधी तिथे होते, ज्या डिपार्टमेंटचे ते काम होतं त्या डिपार्टमेंटचे मंत्री होते तिथे. माझी माझी उणे कशाला बसते
सिनियर सिनियर म्हणून किंवा एक
ज्येष्ठ नेते.
ज्येष्ठ म्हणून आम सर्व सर्वांची अपेक्षा होती की भुजबळ साहेबांना आमंत्रण दिलं पाहिजे होतं.
ते त्यांना विचारा. त्यांनी आमंत्रण दिलं असतं तर मी विचार केला असता, परंतु सर सहसा जे आहे काय ज्यांचे मतदारसंघ असतात ते आणि ज्यांचं काम आहे तिथे ते मंत्री जातात. सगळे मंत्री एकाच ठिकाणी जात नाहीत.